अं, नक्षत्रा पण अशीच हौशी होती की तिला आहे की तिला ना सगळ्या बातम्या पटापट तिला न्यूज बनवायची आहे, पटकन तिला सगळ्यांच्या आधी ती पोचवायची आहे. आणि हेच करत असताना तिच्याकडनं एक घोळ घातला जातो, जो आपण ट्रेलरमध्ये पण बघितला. आणि नंतर ती येऊन कन्फेसही करते की अं, माझी चूक झाली आहे. आणि अं, त्याच्यानंतर तो सगळा जो काही प्रवास घडतो आणि मग अमर अकबर अँथनी नक्षत्राच्या घरी म्हणजे काकांच्या घरी येतात. सो त्याच्यामध्ये पण होणारी जी गंमत आहे ती तुम्हाला ट्वेंटी सेवन जूनला दिसणारच आहे थिएटर्समध्ये.
दोन हजार बावीस मध्ये म्हणजे प्रियदर्शन दादा writer as a writer onboard यायच्या आधीच या सिनेमाबद्दल बोलणं झालं होतं. पण I think ते परत ड्रॉइंग बोर्डवर गेले, त्यांनी परत नव्यानं नव्याने फिल्मची स्क्रिप्ट क्राफ्ट केली आणि अं, त्यानंतर मग I think August August दोन हजार तेवीसला मी या सिनेमाचं शूटिंग सुरू केलं आणि पहिल्यांदाच मी असा आउट अँड आउट कॉमेडी आणि त्यात हे दोघं माझ्यासोबत आणि एक मोठी सपोर्टिंग कास्ट. सो थोडासा मी घाबरलो होतो, पण एक अं, शिकण्याची शन- संधी पण होती माझ्यासाठी, कारण ह्या दोघांनी एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे रोहितला प्रियदर्शन दादाच्या ह्युमरचा अंदाज आहे, मला तो अजिबातच नव्हता. इकडे जे तुम्हाला इलिगल किगल वगैरे ते सगळं त्यावेळेला अजिबात मला माहिती नसायचं की हे येणार आहे समोर. तो सांगायचा, हसू नकोस फक्त. म्हटलं हे पॉसिबल नाही आहे माझ्याकडनं, कारण त्याचे जे वरती ते एक असायचे वन लाईनर्स, ते ब्रिलियंट असायचे. पण अं, आम्हाला खूप मजा आली करताना. आवड तुम्हाला तितकीच आहे.
नक्कीच. अ, यानंतर सायली, आपल्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता? कारण अ, वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे.
ऍक्च्युली मला माझ्यासाठी हे सगळं खूप सडनली घडलं. एक दिवस मला संजय सरांचा मेसेज आला की अशी अशी एक फिल्मचं शूटिंग होणार आहे पुण्यात आणि अ, दर्शननी तुझं नाव सुचवलंय, तर तू इंटरेस्टेड आहे का? तर अ, मी म्हटलं, अरे दर्शननी आपलं नाव सुचवलंय, बापरे. अ, त्यावरच मी त्यांना म्हणलं हो. मला त्यांना स्टोरी पण माहिती नव्हती, मला काहीच माहिती नव्हतं काय. आणि मग मी यांच्या पहिल्या दिवशी शूटच्या मी गेले होते सेटवर आणि मला त्या दिवशी अ, दर्शननी थोडक्यात पटकन गोष्ट सांगितली आणि मग झालंच शूटिंग सुरू. तर अम, मजा होती एकंदरीत, कारण अम, मला असं होत होतं की काय करताय ते तिघ जण, कारण मी जे काही बघितलं ना हेच होत होतं की हा मला अंदाज आहे या व्यक्तीचा, त्यामुळे तो काहीतरी बोलतो आणि मग लोकांना कळत नाही काय करायचं ते. तर अ, ती धमाल होत होती आणि अ, या दोघी मला भेटल्या आणि आमची छान मैत्री झाली. So all in all it was a very nice experience.
Thank you so much, खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Rohit, आपल्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता?
सॉलिड. म्हणजे अ, priyadarshn jadhav बरोबर मी नुकतीच एक फिल्म कंप्लीट केली होती कीर काटाकीर नावाची, आणि त्यानंतर अ, या फिल्मचं काम सुरू झालं होतं. तर अ, दर्शन दादानेच माझं नाव सुचवलं होतं इकडे योगेश सरांना. तर अ, हा म्हणजे तुझ्या मग ऑनबोर्ड आलो आम्ही सगळे. अभिनयला मी आधीपासून ओळखत होतो, पण आम्ही काम पहिल्यांदा करतोय. अ, अजय दादाला मी आधीपासून ओळखत होतो, पण काम पहिल्यांदा करतोय. आणि स- सयाजी सर तर म्हणजे ब- एका सीनमध्ये उभं राहायचा जरी आमच्यासारख्या लोकांना चान्स मिळाला तरी खूप आहे. तर अ, मजा आली overall.
Thank you so much. यानंतर अ, अमायरा आणि नक्षत्रा, तुमच्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता?
माझी तरी पहिलीच मूवी आहे आणि मला वाटलं नव्हतं की मी ही मूवी करेल, because मी थिएटरसाठी गेलेले आणि ह्याच्या ह्या मूवीची ऑडिशन चालू होती, तर मी देऊन टाकली आणि I got selected. So मला खूपच छान वाटतं because मी या सगळ्यांना थिएटरमध्ये, मूवीजमध्ये, टी व्हीमध्ये बघितलं आहे. मला खूपच छान वाटतं की मी you know I was very fortunate की मी ह्यांच्यासोबत काम केलं आणि खूपच चांगली टीम आहे, खूप चांगली लोकं आहेत. खूप हसवलं मला पूर्ण शूटमध्ये.
Thank you. आणि डेफिनेटली तुझा हा सुरू झा- अचानक आणि लकीली सुरू झालेला हा प्रवास असाच अ, सुरू राहू दे, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नक्षत्रा.
अं, माझं जे कॅरेक्टर आहे नक्षत्राचं, ते एका रिपोर्टरचं कॅरेक्टर आहे, जे तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसलंच असेल. I think it was a task, कारण का बिंग अ रिपोर्टर तुम्हाला खूप ऑन पॉईंट राहावं लागतं, पटापट बातम्या येत असतात, त्या ऑडियन्सपर्यंत तुम्हाला व्यवस्थित पोहोचवायच्या असतात. अं, नक्षत्रा पण अशीच हौशी होती की तिला आहे की तिला ना सगळ्या बातम्या पटापट तिला न्यूज बनवायची आहे, पटकन तिला सगळ्यांच्या आधी ती पोचवायची आहे. आणि हेच करत असताना तिच्याकडनं एक घोळ घातला जातो, जो आपण ट्रेलरमध्ये पण बघितला, आणि नंतर ती येऊन कन्फेसही करते की अं, माझी चूक झाली आहे. आणि अं, त्याच्यानंतर तो सगळा जो काही प्रवास घडतो आणि मग अमर अकबर अँथनी नक्षत्राच्या घरी म्हणजे काकांच्या घरी येतात. सो त्याच्यामध्ये पण होणारी जी गंमत आहे ती तुम्हाला ट्वेंटी सेवन जूनला दिसणारच आहे थिएटर्समध्ये. पण I think माझी जर्नी खूप हिलेरियस होती, कारण का out and out comedy film करताना जे काही आमचे सेटवर किस्से होत होते आणि जो काही अ, जी काही जर्नी होती ती खूप फॅन्टास्टिक होती.
हा, म्हणजे आता काय ट्रेलर आउट झालेलं आहे. मला असं वाटतं की आता सांगण्याची वेळ येऊ नये, माहिती असलं पाहिजे लोकांना, नाहीतर मग आपणच कुठेतरी कमी पडतो असं वाटतं. पण तरी एक फॉर्मॅलिटी म्हणून सत्तावीस जूनला आमचा ऑल इज वेल नावाचा सिनेमा येतोय. अं, कृपया चित्रपटगृहामध्ये जाऊन हा सिनेमा पाहावा आणि आम्हाला त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया जरूर कळवाव्या. Thank you so much.